माझे वडील आमच्यासाठी इतकं होते की त्यांच्या पुढे आम्हाला हे म्हणजे दुसरं काही दिसतच नव्हतं. आणि जर आज ते आमच्यासोबत नाहीये, त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्याविरुद्ध आम्ही फक्त न्याय मागतोय. आणि झालेल्या घटनापासून आज देखील आम्ही एकच मागणी करतोय की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय द्या.
मोबाईल तिकडे
आणि मला आज घडीला हे वाटतंय की माझ्या परीक्षेच्या पुढे सुद्धा माझ्या वडिलांना न्याय मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
दोनच ते काय काढतात ते?
पण या मागण्या अनेक तुला पण माहित होत्या, तू अनेक दिवसापासून या यंत्रणेमध्ये मागणी स्थगितावर
अशी ते मोबाईल ऑफिसला
जाहीर होते. कोणत्या प्रामुख्याने मागण्या आहेत की ज्या कुटुंब तू स्वतः अं, तुझ्या घरचे सदस्य आणि अगदी गावातले लोक देखील मागत असताना प्रशासन पूर्ण करत?
ते मोबाईल
जे अशा बऱ्याच काही मागण्या आहेत. सध्या एक आरोपी फरार आहे किंवा सरकारी वकिलाची मागणी असेल, अशा बऱ्याच खूप मागण्या आहेत. किंवा एक मुख्य पॉईंट आहे जो चाचानी मांडला आहे बी टीमचा, किंवा जो सह आरोपी आहेत, या अशा म्हणजे ज्या पहिल्या दिवशीपासून आमच्या त्याच विनंत्या आहेत त्या आज देखील पूर्ण झालेल्या नाहीयेत. दोन महिने झालं तरी पण त्या पूर्ण होत नाहीयेत. त्यासाठी आम्हाला हे उचलावं लागलेलं पाऊल आहे आणि त्यासाठी खूप जणांचा सहभाग.
आज आज
मुख्यमंत्र्यांच्या भेटीला देखील तुम्ही गेला होतात. मुख्यमंत्र्यांनी दिलेला जो शब्द आहे तो आतापर्यंत पूर्ण झाला नाही का?
बाईट लाईव्ह लिंक.
आणि त्यांनी दिलेला शब्द मग तुमचं अ, उपोषणाला का बसावं लागतं?
म्हणजे आम्ही तर त्याच शब्दावर आजपर्यंत ठाम आहोत आणि नंतर पण आम्ही त्या शब्दावर ठाम राहू. जसं आम्ही म्हणतो आमचा विश्वास सर्वांवर आहे, आज देखील आमचा विश्वास सर्वांवर आहे, पण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा एवढीच मागणी.
दोन दोन पातळीवरचा लढा आहे आज. एक पातळीवर अ, कुटुंब मागच्या सत्तर पंच्याहत्तर दिवसापासून अ, म्हणजे कुटुंबातला एक करता माणूस गेला, गावातला सरपंच जो प्रमुख होता गावचा तो गेला, त्यानंतरची जी अवस्था आहे ती घराची गावाची आम्ही बघतो. अशा पातळीवरती आता हे कठोर पाऊल आहे, म्हणजे अन्नत्याग आंदोलन अ, करणं हे कठोर पाऊल आहे. मग हे होत असताना दोन्ही बाजूला त्रास होतो.
त्रास तर ज्यावेळेस माझे वडील गेले ना ते दुःख खूप वेगळे होतं, त्यावेळेसच आम्हाला खूप त्रास झालाय. आणि ज्या त्यांनी वेदना सहन केल्या त्याच्या पुढे हे अन्नत्यागाची वेदना तर काहीच नाही आमच्यासाठी. म्हणून आणि जे आज तुम्ही म्हणताय गावातल्या वेदना आणि तुमच्या कुटुंबाकडे बघतोय, हे दुःख खूप मोठं आहे आणि त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्यासाठी आता आम्हाला आता मला तर असं वाटतं की तुम्ही लवकरात लवकर न्याय द्या, नाही तर माझे बाबा तरी आम्हाला वापस आणून द्या.
वैभवी, आज पीटीचा पेपर आहे, तुमच्याकडे आंदोलन करावं लागतं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी असणार आहे?
ते आज आम्ही आंदोलन करतोय, म्हणजे मी आज बारावीला आहे, पण इथं आलेले अनेक जण त्यांचं शेतातील काम असेल किंवा त्यांचा व्यवसाय असेल ते सर्व सोडून ते इथे येत आहेत. ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आपण स्वातंत्र्य असताना आपणच न्याय मागतोय.
हम्म.
ज्यावेळेस एका व्यक्तीवर अन्याय झालाय त्याला न्याय जर भेटत नसेल तर याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती दुसरी नाही.
वैभवी, आंदोलन केल्यानंतर कारवाई होते असे एक समीकरण तयार झाले.
यापूर्वी तुम्ही आंदोलन केलं.
म्हणजे मसाजोगकरांनी आतापर्यंत जे जे आंदोलन केले, आधी आंदोलन झालं म्हणजे अगदी सुरुवातीला दोन दिवसाचं आंदोलन झालं, त्यानंतर गुन्हे दाखल झाले, त्यानंतर तुम्ही अगदी ते टा- पाण्याच्या टाकीवर चढून झालेलं आंदोलन असेल, त्याच्यानंतर वाल्मिक कराडवरती कारवाई झाली आणि आता हे तिसऱ्यांदा तुम्ही हे आंदोलन करताय.
आंदोलन केलं तरच.
म्हणजे ते जसं विचारताय की आंदोलनानंतरच कारवाई होते असं काही अं,
म्हणजे आम्हाला तर आता तसंच वाटतंय, कारण की ज्यावेळेस समोर समजा आम्ही काहीतरी आंदोलन करू किंवा कोणी काहीतरी याच्यामध्ये उठव उठवला, थोडाफार वेगळं काहीतरी केलं तरच म्हणजे पोलीस प्रशासन यामध्ये लक्ष देते, नंतर त्याच्यावर ऍक्शन घेते. किंवा जो सर्वसामान्य लोकांनी किंवा या गावकऱ्यांनी जर सीसीटीव्ही फुटेज आणून दिले तर नंतर ते त्याच्यावर तपास करतात, त्याच्या अगोदर त्यांचं काहीच नसतं. पण ते पण त्यांच्या पद्धतीने तपास करत असतील, म्हणजे त्यांच्यावर पण टीका करण्याची म्हणजे माझी तर आवश्यकता काही मला.